आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या चिमुकल्याची दिंडी आणि रिंगण नांदेडकरांसाठी आकर्षण ठरलं. शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सने या दिंडीचे आयोजन केले होते. आषाढी एकादशी निमित्त शाळकरी विद्यार्थ्यांनी काढलेली दिंडी प्रमुख आकर्षण ठरली. दिंडीत वारकऱ्यांचे कपडे घालून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सामील झाल्या होत्या. हातात भगवा झेंडा घेऊन विद्यार्थी सामील झाले होते. दिंडीत घोड्यावर बसलेल्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. रथामध्ये विठ्ठल रुक्माई साकारण्यात आली होती. लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. मालेगाव रोडवरील गजानन महाराज मंदिर ते सरपंच नगरमधील विठ्ठल मंदिरापर्यंत ही दिंडी काढण्यात आली. या मार्गात तीन ठिकाणी रिंगण घालण्यात आले. विद्यार्थ्यांनी आनंदाने या दिंडीत सहभाग घेतला. संस्काराकडून शिक्षणाकडे हे शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सचे धोरण असल्याचे दरवर्षी या दिंडीच्या माध्यमातून मुलावर भारतीय संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची प्रतिक्रिया शाकुंतल स्कूलचे अध्यक्ष गिरीश जाधव यांनी दिली.
महाराष्ट्र जनतेस अ, शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवाला सांगड घालतो की बळीराजा जो गरीब शेतकरी, कष्टकरी व गरीब लोकांना न्याय भेटावा व त्यांचं सुख समाधान लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिक्षणाच्या वारी, शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी या पद्धतीने आम्ही गेल्या दहा वर्षापासून अ, शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स ही गजानन महाराजपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत अ, देखावे देखत आणि रिंगण करत आम्ही अ, दर्शनाला इथं येतो आणि दरवेळेस जे सर्वसामान्य जिथे विठ्ठलाच्या तिथं जाऊ शकत नाही तिथं आम्ही इथं तीन रिंगण करतो. त्या रिंगणामध्ये सर्व जनते आणि अ, सर्व पाल्य विद्यार्थी हे सगळे रिंगण करून हे सगळे ज- जनतेस आपले संस्कार, आपलं म्हणजे संस्कारापासून शिक्षणाकडे हे अ, ब्रीद वाक्य शाकुंतल स्कूल फॉर एक्सेलन्स आहे आणि त्याच्यामध्ये देखावा दाखवत आम्ही एका संदेशाद्वारे आम्ही निघत असतो.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.